हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. तर या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष किंवा महालय असं देखील म्हटलं जातं. तर या वर्षीचा पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून रविवारी सुरू झालेला आहे. भाद्रपद शुक्ल पक्षातील पौर्णिमा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होती. त्या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि या पितृपक्षाची समाप्ती अमावस्येला होते. पंधरा दिवसांचा हा कालावधी असतो. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. या पितृपक्षात भरणी श्राद्ध केलं जातं. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील भरणी श्राद्ध नेमकं केव्हा आहे, भरणी श्राद्ध कोणाचं करायचं, कधी करायचं, कसं करायचं, वर्षश्राद्धाच्या अगोदर भरणी श्राद्ध करायचं की वर्षश्राद्ध झाल्यावर भरणी श्राद्ध करायचं, याबद्दल देखील बऱ्याच लोकांच्या मनात समज गैरसमज आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी श्राद्धाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भरणी श्राद्धालाच महाभरणी असं देखील म्हटलं जातं. तर या वर्षीचं भरणी श्राद्ध अकरा सप्टेंबरला आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भरणी श्राद्ध आहे. सात सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. एकवीस सप्टेंबरपर्यंत हा पितृपक्ष चालणार आहे. पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध हे तुम्ही ऐकलेलंच असेल. त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध हे देखील या श्राद्ध पक्षातील एक विशेष तिथी आहे आणि पितृपक्षातील हा एक महत्त्वाचा दिवस देखील आहे. यालाच महाभरणी श्राद्ध असं देखील म्हटलं जातं. श्राद्ध पक्षात जेव्हा भरणी नक्षत्र येते त्या दिवशी भरणी नक्षत्र असताना हे श्राद्ध केलं जातं. शक्यतो भरणी श्राद्ध चतुर्थी किंवा पंचमी तिथीच्या दिवशी येते आणि याच दिवशी भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे. भरणी श्राद्ध करण्याचं कारण असं असतं की यमदेव भरणी नक्षत्रावर राज्य करतो. भरणी श्राद्धाचे पुण्य गया श्राद्धासारखेच आहे असं सांगितलेलं आहे. तर भरणी श्राद्ध यामुळेच केलं जातं. जेव्हा भरणी नक्षत्र एखाद्या विशिष्ट तिथीला दुपारी येते त्याला भरणी श्राद्ध म्हटलं जातं. भरणी नक्षत्र पंचमीच्या दिवशी असेल तेव्हा भरणी श्राद्ध केलं जातं. आणि भरणी श्राद्ध हे काही ठिकाणी मृत्यूच्या पहिल्या वर्षानंतर, म्हणजे एखादी व्यक्ती जर चालू वर्षात मृत्यू झालेला असेल तर त्याचं वर्षश्राद्ध झालं की त्यानंतर पुढच्या वर्षी भरणी श्राद्ध करतात. काही ठिकाणी आता यावर्षीच एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे तर या वर्षीच्या पितृपक्षात त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जानेवारीत झाला असेल, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे किंवा आता पंधरा वीस दिवसांपूर्वी जरी मृत्यू झालेला असेल तर या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध केलं जातं. तर याबद्दल देखील बरेच वाद आहेत. काही ठिकाणी म्हणतात की वर्षश्राद्ध झाल्यानंतर भरणी श्राद्ध करतात, काही ठिकाणी म्हणतात की वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर भरणी श्राद्ध करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जशी परंपरा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आमच्याकडे तरी वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर म्हणजे वर्षश्राद्ध होण्याच्या आत जो पितृपक्ष येतो तर त्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध केलं जातं. अविवाहित असताना ज्यांचा मृत्यू होतो, म्हणजे लग्नाच्या अगोदर जे लोक मृत्युमुखी पडतात त्या लोकांचं श्राद्ध पंचमी तिथीला केलं जातं. तर म्हणूनच पंचमी तिथीला कुंवार पंचमी असं देखील म्हटलं जातं. तर या वर्षीचं भरणी श्राद्ध पंचमी तिथीला आलेलं आहे आणि वर्ष दोन हजार चोवीसमधील भरणी श्राद्ध बहुतेक चतुर्थी तिथीला होतं. तर पंचमी श्राद्धाच्या दिवशी तुम्हाला भरणी श्राद्ध करता येईल. तर तुमच्याकडे जर पद्धत असेल की वर्षश्राद्धाच्या आत भरणी श्राद्ध करायचं तर तुम्ही पंचमीच्या दिवशी भरणी श्राद्ध करून घेऊ शकता, जर तुमच्या घरात चालू वर्षात कोणाचा मृत्यू झाला असेल तर. जे लोक त्यांच्या आयुष्यात कोणतेही तीर्थयात्रा करू शकत नाही त्यांच्यासाठी मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, बद्री केदार हे जे तीर्थस्थानं आहेत या ठिकाणी भरणी श्राद्ध केलं जातं. या भरणी श्राद्धाला चौक भरणी असं देखील म्हटलं जातं. फक्त पुरुषाचा मृत्यू झालेला असेल घरात तर पुरुषांचंच भरणी श्राद्ध करता येतं. काही ठिकाणी महिलांचं देखील भरणी श्राद्ध केलं जातं. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हा श्राद्धविधी करायचा आहे. समजा तुमच्या घरातील म्हणजे तुमचे तुम्ही जरी सेपरेट राहत असाल पण तुमचे चुलत आजोबा वारलेले आहे, म्हणजे तुमच्या आजोबांच्या भावाच्या घरातील जरी कोणी वारलेलं असेल, मृत्यू झालेला असेल किंवा तुमच्या घरातील कोणाचा मृत्यू झालेला असेल तर आपली जी घरातली जवळची माणसं असतात, म्हणजे तुम्ही बाजूला जरी राहत असाल वेगवेगळ्या घरांमध्ये तरी तुमच्या आजोबीच आजोबांच्या भावाच्या घरातील तुमचे चुलत चुलते, तुमचे चुलते असे सर्व एकत्र येतात आणि सर्वांनी मिळून हा भरणी श्राद्धाचा विधी करायचा असतो. ब्राह्मणाला बोलवलं जातं, हा भरणी श्राद्धाचा विधी केला जातो. वर्षश्राद्धाच्या आत जेव्हा पितृपक्ष येतो तेव्हा भरणी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धानंतर जो पितृपक्ष येतो तेव्हापासून दरवर्षी जी तिथी आपल्याला ब्राह्मण सांगतो त्या तिथीला पितरांचा जो काही विधी असतो त्या तिथीला पित्र अपित्र जेवू घातले जातं. भरणी श्राद्धाच्या दिवशी देखील आपण ज्याप्रमाणे पितरांच्या दिवशी स्वयंपाक करतो, जसं की शाकभाज्या असतील, त्याच्यामध्ये गवार, कारलं, डांगर, भेंडी, मेथीची भाजी, रशी, पाटवड्या, अळूची वडी, भात, कढी, खीर, चपाती, वरण भात, भजे, उडदाचा वडा अशी ज्याप्रमाणे तुमच्याकडे नैवेद्य बनवला जातो पितरांसाठी, तर सर्व स्वयंपाक या भरणी श्राद्धाच्या दिवशी आपण करायचा असतो. भरणी श्राद्धाचा विधी हा पुरुषांच्या हस्ते करायचा असतो. समजा एखाद्या व्यक्तीचे वडील गेलेले असतील तर त्या मुलाने हा भरणी श्राद्धाचा विधी करायचा असतो. आपल्या घरातील जवळची सर्व माणसे एकत्र जमा करून तो आपल्याच घरी भरणी श्राद्धाचा विधी करायचा असतो. श्राद्धविधी पुरुष सदस्यांनी करायचा असतो. तर त्याचं कारण असं की आपल्या शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे, मुलाची स्पंदने आणि पितरांची स्पंदने एकसारखीच असल्यामुळे श्राद्ध तर्पण जेव्हा केलं जातं त्यावेळेस मुलाने जर तर्पण दिलं तर पितरांना ते ग्रहण करणं सोपं होतं, अशी आपली सनातन संस्था देखील सांगते. म्हणून हा जो काही श्राद्धविधी असतो तो घरातील पुरुष सदस्यांनीच करायचा असतो. पितृपक्षात जेव्हा भरणी नक्षत्र दुपारी येते तर त्या दिवशी आपल्याला भरणी श्राद्धाचा विधी करायचा असतो. भरणी श्राद्धासाठी जो काही नैवेद्य बनवायचा असतो तर तो नैवेद्य घरातील महिलांनी बनवायचा असतो. समजा पहिला पितृपक्षातही जर तुम्हाला सुतक असेल तर तुम्हाला मात्र हा श्राद्धविधी, भरणी श्राद्धाचा विधी करता येणार नाही. घरातील महिलेला जर मासिक पाळी असेल तर तिने तो स्वयंपाक करायचा नाही. दुसऱ्या महिलांनी हा स्वयंपाक करून दिला तरी चालेल. मासिक पाळी असलेल्या महिलांनी देखील पितरांच्या स्वयंपाकाला हात लावायचा नाही. भरणी श्राद्धाच्या दिवशी तुम्ही ज्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करत आहात त्या व्यक्तीच्या नावाने दान केलं तरी आपले पित्र प्रसन्न होतात. तर भरणी श्राद्ध काही ठिकाणी वर्षश्राद्धाच्या आधी केलं जातं, काही ठिकाणी नंतर केलं जातं. तुमच्याकडे भरणी श्राद्ध नेमकं केव्हा केलं जातं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी श्राद्ध म्हणजे नेमकं काय असतं, वर्ष दोन हजार पंचवीसमधील भरणी श्राद्ध केव्हा आहे, भरणी श्राद्ध कसं करायचं, कोणाचं करायचं, कधी करायचं याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर म मला कमेंट करून तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.